नमस्कार, ए बी फूड कॉर्नर चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रसमलाईचे मोदक बाप्पासाठी तयार करणार आहोत. ते जेवढे दिसायला सुंदर आहे तेवढेच ते खाण्यासाठी खरंच खूप सुंदर लागतात. चला मग आता पाहूया आपण ह्याच्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. प्रथम मी पनीर घेतलेलं आहे. ते घरी तयार केलेलं पनीर आहे. हे पनीर मी कसं तयार केले हे माझ्या कलाकंदच्या रेसिपीमध्ये आहे, तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. एक वाटी पनीर घ्या, एक वाटी मिल्क पावडर, तीन चमचे मी साखर घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे, वेलची पूड घेतलेले आहे, चार चमचे मी केसरचं दूध तयार करून घेतलेलं आहे, कट केलेले पिस्ता आहे आणि सजावटीसाठी आपल्याला केसर लागणार आहे म्हणून ते घेतलेलं आहे. आता हा चमचा मी तुम्हाला दाखवत आहे तो पोहे खाण्याचा चमचा आहे. त्या चमच्याच्या मापाने मी साखर घेतलेली आहे. आता मी पनीर आणि केसरचं दूध एकत्र करून ते मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. कढई गरम करायला ठेवली आहे. मंद आचेवरती मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे मी तूप घालत आहे. ते आता तूप थोडंसं गरम झालं की ते मध्ये आपण जे बारीक केलेलं पनीर आहे ते त्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला परतायचं नाहीये, तर फक्त तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे पटपट. आता त्यामध्ये मी लगेच एक वाटी मिल्क पावडर घालणार आहे. ती मिल्क पावडर घातली की मी मिक्स करून घेतलेले आहे पटपट आणि ती झाल्यानंतर लगेच तीन चमचे जे साखर आहे ती त्यामध्ये मी लगेच घालून घेणार आहे. हे प्रोसेस आपल्याला एका मिनिटाच्या आत पटपट करून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पा थोडंसं असं पातळसरपणा, पाणी सुटल्यासारखं आपल्याला सारण दिसायला सुरुवात होते. आता ते सारण चिकट आणि पाणीदार दिसते, ते आपल्याला जोपर्यंत घट्टसर होत नाही आणि जोपर्यंत त्याचा चिकटपणा जात नाही तोपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर नॉनस्टिकी कढई असेल तर त्यामध्ये ही प्रोसेस केली तरी चालेल, कारण खाली चिकटण्याचं टेन्शन राहणार नाही. नाहीतर जाड जी कढई आहे किंवा जाड जे भांडं आहे, पॅन असेल ते घेतलं तरी चालेल, जेणेकरून ते जळलं जाणार नाही, कारण हे खूप नाजूक गोष्टी आहेत, त्या पटकन जळतात. आता आपण त्यामध्ये थोडीशी वेलची पूड मी घालून घेतलेली आहे आणि जो ते परतत राहायचं आहे जोपर्यंत ते सारण घट्टसर होत नाही आणि ते चिकटपणा कमी होत नाही तोपर्यंत. साधारणतः मला ही प्रोसेस करायला पंधरा मिनिटं लागलेले आहेत. मंद आचेवरती मी ही सगळी प्रोसेस कंटिन्यू केलेली आहे. तुम्ही पाहू शकता आता आपला चिकटपणाही कमी झालेला आहे आणि पीठही तुम्हाला असं घट्टसर असं दिसत आहे, जे आपण सारण तयार केलेलं आहे ते.
आता मी त्यामध्ये बारीक कट करून घेतलेले पिस्ता त्यामध्ये घातलेले आहे. थोडेच घालायचे आहे, बाकीचे सजावटीसाठी मी ठेवलेले आहेत. आता ते दहा मिनिटं मी मुरायला आणि थंड करायला ठेवलेलं आहे. नंतर एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. साचा घ्यायचा आहे, साच्याला छान तूप लावून घ्यायचं आहे. त्यावरती बारीक के केलेले जे पिस्ता आहेत ते मी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि केसरही लावून घेतलेला आहे. छान असं सारण भरून घेतलेलं आहे आणि जे एक्स्ट्राचे जे सारण होते तेही मी काढून घेतलेलं आहे. आता छान असं सगळं दाबून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर असा मोदक आपला तयार झालेला आहे. त्याला छान पिस्ता केसर लागलेले आहेत, छान अशा कळ्या पडलेल्या आहे, डिझाईन त्याला छान अशी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर असा आपला मोदक तयार झालेला आहे. असे मी सगळे मोदक तयार करून घेत आहे. अजून एक तुम्हाला दाखवते. मी साचा घेतलेला आहे, साच्याला छान असं तूप लावून घ्यायचं आहे. आता त्यावरती मी जे पिस्ताचे काप केलेले आहे छोटे छोटे ते मी त्याच्यावरती टाकून घेतलेले आहे. छान असं केसर ठेवलेलं आहे. आता दोन्ही बाजूनी छान असं सारण भरून घ्यायचं आहे, दाबून घ्यायचं आहे. आता तो बंद केल्यानंतर जे एक्स्ट्राचं जे सारण असतं ते मी ते काढून घेतलेलं आहे आणि छान असं दाबून मोदक तयार करून घेतलेले आहे. साधारणतः या संपूर्ण साहित्याचे माझे वीस ते एकवीस मोदक तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर असा मोदक मी तयार केलेला आहे. खरंच तो दिसायला जेवढा छान दिसत आहे ना तेवढा तो चवीला सुद्धा खरंच खूप छान आहे. तुम्ही पण नक्की बनवा आणि बनवल्यानंतर तुमचाही कसा झाला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझी रेसिपी कशी वाटली हेही कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.